अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर हा जो व्हिडिओमध्ये आता तुम्ही कुंचम बघत आहात तो आपल्याकडे चार इंच कुंचम आहे. हा माझा देवघरातला कुंचम आहे ज्याची मी दर शुक्रवारी पूजा करते. तर हा चार इंचचा कुंचम आहे. तर हा तुम्हाला ऑफर रेटमध्ये मी ठेवलेला आहे. जसं की तुम्ही थंबनेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पाहिलंच असेल की कुंचम ऑफरमध्ये ठेवलेला आहे. चार इंचचं कुंचम. आता मार्गशीर्ष सुरू आहे तर लक्ष्मीची एक सेवा आपल्याकडून पण घडा घडावी, त्यामुळे मी परत एकदा कुंचम ऑफर रेटमध्ये ठेवलेला आहे. तर कुंचमसोबत तुम्हाला काय काय भेटणार आहे, तर कुंचमसोबत तुम्हाला सगळ्यात पहिलं चार इंचा कुंचम येणार आहे. त्यानंतर कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याच्या बिया, गुंजा आणि बांगड्या तीन कलरच्या ह्या पाच पाच संख्येमध्ये येणार आहे आणि एक छोटासा एक लघु नारळ त्याच्यासोबत येणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे बघा इथे हे गजांत लक्ष्मी दिसत आहेत ते ते पण तुम्हाला भेटणार आहे. त्याचं म्हणजे हे सेट सोबत येणार नाही आहे, पण गजांत लक्ष्मी अवेलेबल आहेत. हे जे पानवेल ताट दिसत आहे ज्याच्यामध्ये कुंच मांडलेला आहे तो आपण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर अष्टलक्ष्मी दिवे आहेत. मग शंखचक्र दिवे जे तिथे मी साईडला लावलेले आहेत ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. मग जे पाट आपण देवांना ठेवण्यासाठी पाट वापरतो ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळे पूजेच्या वस्तू अवेलेबल आहेत आपल्याकडे. तर हा व्हिडिओ मी इतक्यासाठीच बनवला आहे की कुंचमची जी ऑफर मी आता सध्या ठेवलेली आहे ती अनाऊन्स करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला होता. वेळ घालवू नका, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला नंबर भेटेल, टायटलमध्ये पण नंबर भेटेल. तर लवकरात लवकर व्हॉट्सॲप करा आणि जेवढं लवकर तुम्ही रिस्पॉन्स द्याल तेवढं लवकर मला ऑर्डर्स घेता येते. तर ऑफरमध्ये या कुंचमची प्राईज असणार आहे. सध्याचा जो प्राईज होती आत्तापर्यंतची ती नऊशे रुपये प्लस शिपिंग होती, पण आता सातशे रुपये, फक्त आणि फक्त सातशे रुपयामध्ये तुम्हाला ऑफर रेटमध्ये हा कुंचम भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा. आणि अजून एक सांगायचं होतं, ऑर्डर्स जे तुम्ही आता प्लेस करणार आहात ते तुम्हाला लवकर भेटतील अशी अपेक्षा करू नका, कारण ऑफर ठेवली की मग बराचसा रिस्पॉन्स येतो. त्यामुळे मग मी एकटीच असल्याकारणाने घरातली कामं बघून मग हे ऑर्डर्सचं बघून वगैरे तर वेळ होतो. पॅकिंग म्हणा, डिस्पॅच म्हणा, मग पेमेंट घेणं म्हणा, मग ते सगळं बघणं वगैरे त्याला खूप वेळ जातो. त्यामुळे असं तुम्ही एक्सपेक्ट करू नका की आता ऑर्डर दिली तर लगेच मिळेल. तुम्हाला कुंचम मिळणार आहे ऑफर रेटमध्ये, पण तो जरा लेट लागेल येण्यासाठी. हे पण मी आताच इथे तुम्हाला सांगते आहे. नंतर को प्रॉब्लेम नको की लेट झालं, लेट आलं, मग आम्हाला मार्गशीर्षमध्येच हवं होतं, आम्हाला आत्ताच पूजा करायची होती, असं काही मी नंतर कोणाला एंटरटेन करणार नाही. त्यामुळे आत्ताच मी व्हिडिओमध्ये क्लिअर करते आहे. जे काही ऑफरमध्ये मी जेव्हा पण कुंचम ठेवते तो ते लेट डिस्पॅच होतंच, कारण मला स्वतःला खूप वेळ लागतो ते सगळं मॅनेज करण्यासाठी. त्यामुळे असं एक्सपेक्ट करू नका की आज ऑर्डर दिली आणि दोन चार दिवसांनी लगेच भेटणार आहे किंवा मार्गशीर्षच्या आत भेटणार आहे. असं होऊ श होऊ पण शकतं की मार्गशीर्षच्या नंतर पण तुम्हाला भेटू शकतं. त्यामुळे मार्गशीर्षच्या पहिलं पण भेटण्याची शक्यता आहे, पण अशी पण शक्यता आहे की मार्गशीर्ष नंतर पण भेटू शकतं. पण ऑफर ले रेट तर नक्कीच तुम्हाला लागू होणार आहे.